हत्ती हा पृथ्वीवरील सर्वात वजनदार प्राण्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो. इतक्या वजनदार प्राण्याला एका जागेवरून दुसऱ्या जागी हलवणं काही सोपं काम नाही. परंतु सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये हत्ती वादळासोबत हवेत उडून गेल्याचं दिसत आहे. नक्की काय आहे त्या व्हिडिओची सत्यता, चला तर मग जाणून घेऊयात. व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ कोल्हापूरमधला असून यामध्ये तुम्ही पाहू शकता अचानक वारा येतो, जमिनीवर माती ही हवेत फिरताना दिसते. त्यासोबतच जमिनीवर असलेला हा हत्ती त्या वाऱ्याबरोबर खेचला जातो. हवेत तो वाऱ्याबरोबर गरागरा गोल गोल फिरताना दिसत आहे. तो उलटा सुलटाही होतो. सोसाट्याचा वारा वादळ आल्यावर काय होतं याची कल्पना तुम्हाला आहेच. हा व्हिडिओ पाहून अनेक जण आश्चर्य व्यक्त करत आहेत. इतका वजनदार हत्ती हवेत कसा उडाला असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. आता तुम्हाला या व्हिडिओ मागचं खरं सत्य सांगायचं झालं तर हा खराखुरा हत्ती नसून बर्थडे पार्टी प्रमोशन यामध्ये वापरण्यात येणारा हवा भरलेला फुगा आहे. म्हणजे हा एक नकली हत्ती आहे. हा व्हिडिओ पाहून लोकांना असं वाटतं का हा खरोखरचा हत्ती हवेत उडत आहे. हा व्हिडिओ पाहून प्रथमतः तुम्हाला काय वाटलं, हा हत्ती खरा होता की नकली होता, कमेंटमध्ये नक्की सांगा.